नागरिकावर हल्ला करून गंभीर जखमी केलेल्या हिंस्र वन्य श्वापद तारसाचा टेम्पोच्या धडकेने मृत्यू, पाच जणांवर केला होता जीवघेणा हल्ला, जखमीवर आजही उदगीर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे,आपण पाहत आहात K J news India Marathi, त्यासोबत मी आहे मारुती गुंडीले नळगीरकर. लातूर जिल्ह्यातील देवणीत वन्य प्राण्यांनी केलेल्या हल्ल्यात पाच जण जखमी झाले असून दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. देवणी शहरात शुक्रवारी पंचायत समिती आणि स्टेट बँक परिसरात दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास एका वन्य प्राण्याने बालकावर व नागरिकावर अचानक हल्ला करून परिसरात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. या घटनेनंतर शहरात भीतीचे वातावरणही पसरले होते. देवणी शहरातील नदीकाठ परिसरात एका वन्य प्राण्याने अचानक इनया इस्माईल मल्लेवाले वय तीन वर्ष, फैजन फिरोज येरोळे वय पाच वर्ष, चनप्पा राचन्नप्पा भद्रशेट्टे वय पंचावन्न वर्ष, गोविंद माणिकराव म्हेत्रे वय पंचावन्न वर्ष आणि फेमुनिया काजी वय पंचवीस वर्ष इत्यादी जणांवर अचानक हल्ला करून गंभीर जखमी केले होते. या सर्वांना तातडीने देवणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, तर त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून जखमींना उदगीर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून ते तिथं उपचार घेत आहेत. वन विभागाकडून परिसरात सर्च ऑपरेशन सुरू असताना हा सारस नावाचा हिंस्र वन्य प्राणी बोरुळ जाणाऱ्या रोडवर पळत असताना अचानक टेम्पोच्या समोर आल्याने टेम्पोच्या धडकेमुळे जखमी होऊन काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला आहे. अशा प्रसंगात देवणी शहरात वन विभागाचं कार्यालय नसल्याने नागरिकांत नाराजी व्यक्त केली जात आहे. कर्मचारी वर्षातून फक्त एकदाच ध्वजारोहणासाठी येत असतात असा आरोपही नागरिकांनी केला आहे. नागरिकांना गंभीर जखमी केलेल्या या प्राण्याव्यतिरिक्त याचे साथी समूह किंवा त्याचा कळप देवणी शिवारात आहे का याचा शोध घेतला जात आहे. या प्राण्यास मराठीमध्ये सारस म्हणले जात असून इंग्रजीमध्ये याला हायनाही म्हणले जाते. तर सुरक्षेच्या दृष्टीने सर्व नागरिकांनी यूट्यूबद्वारे या प्राण्याची माहिती घेऊन सतर्क राहावे असा इशारा के जे न्यूज इंडिया मराठीचे देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवे यांनी केले आहे. लातूर जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी श्रावण लातूर जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी श्रावण किवडेसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.